सध्या एका शिक्षिकेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्या व्हायरल व्हिडिओमध्ये जे खरोखरच शिक्षिकेने जे काम केलं आहे खरोखरच एक अभिमानास्पद काम आहे. कारण जे विद्यार्थी स्कूलमध्ये जाण्यासाठी शिक्षकांना पाहून घाबरतात किंवा भीतात किंवा भीती वाटते त्या विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचे शिक्षक स्कूलमध्ये असणं खूप गरजेचं आहे. तरच विद्यार्थी आवडीने स्कूलमध्ये जातील किंवा अभ्यासामध्ये रमतील. तर हा व्हिडिओ कुठचा आहे हे सांगू शकत नाही, परंतु जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये जे घडलं ते खरोखरच एक अभिमानास्पद आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक टीचर आहे आणि काही विद्यार्थी उभे असलेले आपल्याला पाहायला भेटतात. ही टीचरही उभी आहे आणि शिकवत असताना ती एक विद्यार्थ्यांना डान्स शिकवत असते आणि डान्स शिकवत असताना हे विद्यार्थीसुद्धा तिच्याबरोबर मनमोकळेपणाने आणि हसत हसत डान्स करताना पाहायला भेटतात. हा व्हिडिओ शेअर करताना लोकांनी म्हटलं आहे, जर स्कूलमध्ये अशा प्रकारची जर टीचर असेल, मुलांमध्ये सांभाळून आणि मुलांमध्ये व्यवस्थितपणे जर मिक्स होऊन जर काम करत असेल, शिकवत असेल किंवा त्यांच्यामध्ये रमत असेल तर मुलं आनंदाने स्कूलमध्ये जाऊ शकतील. तर दुसरीकडे नेटकऱ्यांनी म्हटलं की जपानमध्ये ज्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं त्याच पद्धतीनं आपल्या भारतामध्ये सुद्धा शिक्षण देण्यात यावं. कारण जपानमध्ये जे शिक्षक लोक आहेत ते मुलांना आठवड्यातून एक वेळा जरी मिठी मारतात, म्हणजे भेट घेतात. कारण मुलांना आणि शिक्षणामधील जे अंतर होतं, जो दुरावा होता, जे खरोखर भीती असते ती दूर व्हावी यासाठी अशा प्रकारचं काम केलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षक हे इतर न वाटता आपलेच आहेत किंवा आपल्याच घरातील व्यक्ती आहे अशा पद्धतीचा त्यांचा डेली रुटीन व्हावं, जेणेकरून विद्यार्थी आवडीने स्कूलमध्ये जातील आणि अभ्यास करतील, अशा पद्धतीचं शिक्षण असतं असं नेटकऱ्यांनी सुद्धा अनेक प्रकारच्या कमेंट केल्या आहेत. तर मित्रांनो, या शिक्षकांनी जे विद्यार्थ्यांसोबत जे शिकवण्याचं काम केलं आहे, जो खरोखर आपुलकीने आणि एकदम आनंदाच्या वातावरणात शिकवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.